उत्तराचा पुरावा आहे.
आहे.
आणि जेव्हा मी पुरावा आहे तर मी तर पागल नसेल त्यासोबत मुजोरी करीन बा म्हणून.
हो ना.
मग तुला समजायला पाहिजे होतं त्या गोष्टीला. हा? पण तुनं पलटी काऊन मारला?
हो.
काऊन पलटी मारला? आणि पुन्हा मले म्हणते.
काय म्हणते?
समजू नये स्वतःशी हुशार.
हो.
शाहीर साहेब, स्वतःशी हुशार म्हणणाऱ्याला हे लोक मूर्ख म्हणते.
म्हणते, म्हणते.
हा, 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 हा.
क्या बात है.
स्वतःशी हुशार म्हणणाऱ्याला हे लोक मूर्ख म्हणते. त्याच्या आगाऊपणा पाहून ते शेंबड पोट्ट त्याच्यावर तणते.
तणते, तणते.
स्वतःशी हुशार म्हणणाऱ्याला हे लोक मूर्ख म्हणते.
म्हणते.
स्वतःशी हुशार म्हणणाऱ्याला हे लोक मूर्ख म्हणते.
म्हणते.
त्याचा आगाऊपणा पाहून ते शेंबड पोट्ट त्याच्यावर तणते.
तणते.
शेंबड्या पोट्ट्याच्या मतानं घेतलं तर काहीतरी मार्ग निघते. नाही तर ते शेंबड पोट्ट म्हणते, जाना बे म्हणते, तुले कोण गिनते?
तुले कोण गिनते?
हा? तुले कोण गिनते? पट्टे तो 14 ना तो गिराईक 14. हा, आणि म्हणून शायर साहब का कहना है,
क्या?
दो दिन की चांदनी, बाकी सब अंधेरी रात है. हा, ज्याच्या मनगटात जोर असला तो कधी उपाशी मरत नाही.
नाही.
मान्यवर शाहीर साहेब, गोरदाल भाऊ, मी बी रस्ता सोडणार नाही, शब्दाचं उत्तर शब्दाला देण्याचा प्रयत्न करीन. दो दिन की चांदनी, ज्याच्या मनगटात जोर असला तो कधी उपाशी मरत नाही. ज्याच्या मनात कपट असला देव त्याचा विचार करत नाही. मी लहान आहो तरी दाव्यानं सांगतो, हरामानं कमवलेलं लाखाचं धन हे आयुष्यभर फलत नाही, आयुष्यभर फलत नाही, आयुष्यभर फलत नाही.
क्या बात है.
शाहीर साहेबाचं म्हणणं आहे.
काय?
अरे टाकतो मी आत, नाही टाकत मोठं, बरोबर खोलून ठेव.
ओके my.
बरोबर आहे. अरे एका बाईने मिरचे भाजले, सुटलीच नाही खेव.
हे काय मग?
आता पहा, त्यानं टाकलं बरोबर मोठं, मी बी विषय सोडत नाही. आता मी न टाकल्यावर काय झालं बांधवानो?
सांगा बरं.
हा, आणि त्याचा जसा आधार आहे गाण्याले, माझा सुद्धा आधार आहे. जास्त वेळ आहे नाही, अर्ध्या तासाची वेळ आहे आणि टाइम is मनी. आणि म्हणून मी काय म्हणतो?
सांगा.
अरे रूते न संगवा खटिया पे.
क्या बात है.
अरे तकिया लगाई के, अरे सैया जी, अरे सैया जी, अरे सैया जी बिलवा मांगे रे, और ये गमछा बिछाई के, सैया जी बिलवा मांगे रे, और ये गमछा बिछाई के.
हो, हो, हो. आणि म्हणून काय म्हणते गाणं माझं?
काय?
टाकतो मी आता, नाही टाकत मोठं म्हणते, बरोबर आहे?
हो.
तर पहा, मी न टाकल्यावर काय झालं बांधवांनो?
टाका बरं.
अरे जेव्हा टाकलं आर पार, अरे जेव्हा टाकलं आर पार, अरे खालून रक्ताची लागली धार. अरे मेलो वो माय, अन मेलो वो माय, अरे मेलो वो माय हा आवाज आला, जेव्हा घातला मीन अवजार. अरे मेलो वो माय हा आवाज आला, जेव्हा घातला मीन अवजार. हो, मेलो वो माय हा आवाज आला, जेव्हा घातला मीन अवजार. अरे मेलो वो माय हा आवाज आला, जेव्हा घातला मीन अवजार. शब्दाची मर्यादा मी मोडणार नाही.
नाही.
शाहिरी बंधनाला मी तोडणार नाही.
नाही, नाही.
शब्दाची मर्यादा मी मोडणार नाही.
नाही.
शाहिरी बंधनाला मी तोडणार नाही.
नाही.
पण ताकदीनं भिडलो बुरुजवाडामध्ये.
हा.
ए माझ्या मोठ्या भावा.
भावा.
तुले पलटवल्याशिवाय सोडणार नाही.
पलटवा, पलटवा, पलटवा.
हा, बहीण, मला वाटतं तुझ्यापाशी एवढा गाण्याचा भंडार आहे का?
हो.
टाकतो मी माट नाही सकत मोठं न बरोबर खोलून ठेव.
मा, खोलून ठेव म्हणते.
लेडीज पॅटर्न आहे.
हो.
आणि मला म्हणणं शोभत नाही. हा, त्याची यार बहीण. पाव. आता वाजले किती? 9 वाजतापर्यंत चेता राहत असा टिकून राहायला पाहिजे. शहीद नको हो तू 9 वाजतापर्यंत. हा, ये मामा. खालून रक्ताची लागली धार.
लागली.
निशांत शाहीर.
काय?
मेलो वो माय, मेलो वो माय हा आवाज आला जेव्हा घातला मीन अवजार.
बापरे, असं कोणतं अवजार घातलं आणि कुठं टाकलं बा?
हा, आता म्हणन च्या बहीण, मीनं तर गाण्याला आधार दिला.
हा.
आणि ह्या पायनं रक्ताची धार काढायला लागला असं नाही झालं.
हो ना, एकदमच.
ते विषय काहीतरी वेगळा आहे. झाडे साहेब, तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राचं कुलभूषण आहे. आता अफजल खान, ते होतं बोकडं लांब लचक.
हा. हो ना.
या बहीण, तो म्हणे, मैं बडा, मैं बडा, मैं बडा. तो इधर भी सूरज शाहीर खडा.
डमडम डिगा डिगा.
हो.
नाही का? तर बघा, अफजल खान होता आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराज होता.
हो.
आता छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा अफजल खानाला भेटायला गेले, छत्रपती शिवाजी महाराजांकडून दोन व्यक्ती नेमण्यात आले बांधवांनो. एक होते काशी हैदर आणि दुसरा होते जीवा महाल. जीवा महाल अंगरक्षक होते आणि काशी हैदर ऍडव्होकेट म्हणजे वकील होते. अफजल खानाकडून दोन व्यक्ती होते, सय्यद बंडा आणि भास्कर कुलकर्णी. सय्यद बंडा हे त्याचे अंगरक्षक होते, प्रोटेक्शन होते आणि भास्कर कुलकर्णी हे त्याचं लॉयर होते, म्हणजे वकील होते. तर बघा काय झालं, छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा अफजल खानाला भेटायला गेले, अफजल खानाला वाटलं, हा का रे म्हणे लहानसा शिवबा, देतो म्हणे खुपसून.
हो.
काढला छुरा.
हो.
आणि जसा छुरा काढला ना, माराले गेला अफजल खान. पण छत्रपती शिवाजी महाराज कुशाग्र बुद्धिमत्तेचे लहानसे होते. वाघनख्या काढला, त्याच्या पोटात टाकला.
टाकला.
आणि तो 360 डिग्री घुमवला आणि तो खिचला.
हो. हा.
तसा अफजल खानाचा कोथळा बाहेर निघला. कोथळा बाहेर निघला.
हा.
तिकडून धावला सय्यद बंडा.
हो.
सय्यद बंडा जसा धावला, तसा माझा जीवा धावला.
कसा? हो.
पट्टा काढला. त्या जीवा महालानं त्या सय्यद बंडाचा हात कापला. जसा हात कापला, राहिला कोण? भास्कर कुलकर्णी. भास्कर कुलकर्णी चाकू घेऊन धावला आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कपाळावरती वार केला. जसा कपाळावरती वार केला, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या भास्कर कुलकर्णीला जागेवरती ठार केला. तो किस्सा जेव्हा जीवा महालाने पाहिला, तेव्हा तो जीवा महाल त्या तानाजी मालुसरेला जेव्हा सांगते, जेव्हा टाकलं आरपार माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा वाघनख्या आरपार टाकला म्हणते, खालून लागली रक्ताची धार, म्हणजे पोटा खालून लागली रक्ताची धार.
हो. हो. असं का?
आणि अम्मा मर गई रे, अम्मा मर गई रे, मेलो माय हा आवाज आला म्हणते, जेव्हा घातला म्हणते माझ्या शिवानं अवजार.
हो. क्या बात है!
मी तुले म्हणणार नाही, खम ठोकणाऱ्यावर म्हणते मी खम ठोकतो.
ठोकतो.
मांग पुढं पाहत नाही.
नाही.
आणि मी म्हणते बोकड्या.
बोकड्या.
माझ्या जर अंगात आग झाली, तुला जिता घालल्याशिवाय राहत नाही. शेर शिवाचा छावा आहे म्हणते, तू काय हलवा समजून राहिला का रे म्हणते. आणि म्हणून काय म्हणते, ए मामा राजूरकर काका, किती वेळ राहिला? मले पटकन सांगत जा. आहे का? हा, मले प्लाटिंग काढायला लावलं आणि त्याले दे. हाय हाय हाय. कर मले लंबा. वा रे वा. आणि म्हणून काय म्हणते, तुझं लक्ष सुरू
वा वा.
हा बकरा लागला हाती, अरे याची फोडतो छाती.
हा बकरा लागला हाती, याची फोडतो छाती.
हा बकरा लागला हाती, अरे याची फोडतो छाती.
हा बकरा लागला हाती, याची फोडतो छाती.
पुराणी होती दाती, अरे करतो याची माती. पुराणी होती दाती, अरे करतो याची माती.
पुराणी होती दाती, याची करतो माती. पुराणी होती याची करतो माफी.
हो. अरे स्वतःले समजते हा तोपुंजी.
तोपुंजी.
तोफखान समजते म्हणते स्वतःले.
हो ना.
हा, अबे असा घालीन म्हणते कटियार. हा, अरे स्वतःले समजते हा तोपुंजी, अन जेव्हा घातला रे अंदर कट्यार. अरे मेलो वो माय, अन मेलो वो माय, अरे मेलो वो माय हा आवाज आला. अरे जेव्हा घातला मीन अवजार. मेलो वो माय हा आवाज आला, जेव्हा घातला मीन अवजार.
मेलो वो माय हा आवाज आला, घातला जेव्हा अवजार. मेलो वो माय हा आवाज आला, घातला जेव्हा अवजार.
अरे जेव्हा टाकलं हर पहार, अरे जेव्हा टाकलं हर पहार, खालून रक्ताची लागली धार, धार, धार. अरे मेलो वो माय, अन मेलो वो माय, अरे मेलो वो माय हा आवाज आला. अरे जेव्हा घातला मीन अवजार. अरे मेलो वो माय हा आवाज आला, जेव्हा घातला मीन अवजार.
मेलो वो माय आवाज आला, घातला जेव्हा अवजार. मेलो वो माय आवाज आला, घातला जेव्हा अवजार.
राजा उदार झाला, राजा उदार झाला, हाती भोपळा दिला, अशी तुझी गत आहे.
गत आहे.
कराले गेले मारुती, झाला गणपती, याची मनात खत आहे.
आहे.
उकराल माती तर पिकतील मोती, असं माझं मत आहे. आणि प्रयत्नाशी परमेश्वर या गोष्टीला नेहमी सत आहे. हा, शाहीर साहेबांना दुसरं गाणं म्हणलं.
कसं?
अरे जमल्या या लेकी बारी, बरोबर आहे? हा. अरे बघा कसा याला मी सुतवतो, अरे जरा थांबा, याले मी आता मुतवतो. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आता माझं सुद्धा काही म्हणणं आहे.
काय?
विषयानं विषय तुटते मानवानो.
हा.
आणि म्हणून काय म्हणते गाणं?
काय?
हो हो. अरे पल पल ना माने टिंकू जिया, अरे टिंकू जिया, अरे इश्क का इंजन लगा ले पिया. पल पल ना माने टिंकू जिया, अरे टिंकू जिया, अरे इश्क का इंजन लगा ले पिया.
पल पल ना माने टिंकू जिया, ओ टिंकू जिया, इश्क का इंजन लगा ले पिया. पल पल ना माने टिंकू जिया, ओ टिंकू जिया,
आणि म्हणून मुतवतो नाही का?
हो.
अरे त्याहन नाही जमणार, तू आपल्या बापाले आण. हं?
विषयाने विषय तुटते. जसं तुम्ही मला म्हणत नाही, तुमच्या गाण्यामध्ये एक शब्द आहे.
हा.
बर्या रामटेकचा दाखवतो म्हणते.
ओके my.
तो रावण म्हणत होता का बर्या रामटेकचा दाखवतो?
बर्या.
हा? ठीक आहे, काही हरकत नाही, तुमचं तुम्हाला मुबारक बुवा. मी काय नाही, माया काय नाही. हे नाही तर म्हणन का हे आजचं पोट्ट मला सांगायला बसलं का म्हणून.
हो.
असं नको व्हायला पाहिजे.
नाही.
तो रावण म्हणत होता म्हणते बर्या रामटेकच्या दाखवतो. होऊ शकते रामटेक असन तिकडं. चलो, असं कोई बात नाही. आणि म्हणून तर बघा काय म्हणते तो.
काय?
मुतवतो हा. अरे त्या नाही जमणार, तू आपल्या बापाले आण, आपल्या बापाले आण. अबे हा एकटाच निपटवते. त्या नाही जमणार, आपल्या बापाले आण, आपल्या बापाले आण. हा एकटाच निपटवते पुरी खाना. हो, दणका पडल्यावर तुम्ही उठून परान. अरे दणका पडल्यावर तुम्ही उठून परान आणि दोघे येऊन का घंटा तिकडं करान. त्या नाही जमणार, आपल्या बापाले आण, आपल्या बापाले आण. हा एकटाच निपटवते पुरी खाना. हो, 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 हो. शाहीर साहेबाला मोठं वाईट वाटलं असं.
हा.
च्या बहीण म्हणून डायरेक्ट बापावर गेला म्हणून. हा, मी तुम्हाला म्हणणार नाही मान्यवर शाहीर साहेब, त्यांना नाही जमणार, तू आपल्या बापाले आण, मी एकटाच निपटवतो पुरी खानदान. कोण कोणाले म्हणते?
कोण?
अभिमन्यू जेव्हा चक्रव्यूहमध्ये फसला राहते बांधवांनो, त्या चक्रव्यूहमध्ये तर अभिमन्यू आणि कर्णाचा संवाद आहे.
हो.
तो कर्ण त्या अभिमन्यूला म्हणते, "ए,
ए!
त्यांना नाही जमणार रे," म्हणते.
हा.
तू आपल्या बापाले आण म्हणते अर्जुनाले, एकटाच निपटवतो म्हणते मी.
असं?
कारण बरोबरीची जेव्हा वेळ आली होती म्हणते, तेव्हा त्या बापाला युद्ध कला प्रदर्शित करण्याची संधी भेटली म्हणते आणि मले नाही भेटली म्हणते. हा 5 मिनिटं. आणि म्हणून काय म्हणतो, जर लक्ष द्या समोर बांधवांनो. हो बरोबरीची वेळ आल्यावर जेव्हा, अरे याचा बाप नटला तेव्हा, याचा बाप नटला तेव्हा.
याचा बाप नटला तेव्हा, याचा बाप नटला तेव्हा.
हो एका झटक्यात दाखवलं असतं तेव्हा. अरे शेराचा शेर आहो सव्वा, शेराचा शेर आहो सव्वा.
शेराचा शेर आहो सव्वा, शेराचा.
अरे आता उखडलं लेका पुरं पानदान, अरे आता उखडलं लेका पुरं पानदान, आणि हा एकटाच निपटवते पुरी खानदान. ध्यान नाही जमणार आपल्या बापाले आण, आपल्या बापाले आण, हा एकटाच निपटवते पुरी खानदान. तो काय म्हणते मग?
काय?
नवीन आव म्हणते. हा, आणि म्हणून मान्यवर शाहीर साहब, मैं आपको नहीं कहूंगा, मैंने भी शायर बहुत देखा. आता म्हणा का लोतर लावते म्हणा. हाँ, मैंने भी शायर बहुत देखा, लेकिन इसके जैसा दिलदार नहीं देखा.
नहीं देखा.
इससे मैंने बहुत कुछ बातें सीखा और इसीलिए इसके तारीफ के लिए छोटा सा शेर लिखा.
क्या बात है!
लेकिन ये दुनिया में इन बातों को करना अनदेखा.
अनदेखा.
एक को होना पड़ेगा तीखा तो एक को होना पड़ेगा फीका. आणि मग राजूरकर काका, किती राहिला वेळ माय? 3 मिनिटं का? आणि म्हणून च्या बहीण, मग असं वाटतं का पटाचे बैल हकलून राहिले. कोणीकडे परू, कोणीकडे लहान. त्या बहीण, हे खाऊ का ते खाऊ, हे खाऊ का ते खाऊ. ठीक आहे. आणि म्हणून तो काय म्हणते तो कर्ण त्या अभिमन्यूला, जर लक्षात असू द्या.
सांगा.
हो नवीन हो हा माझा गुन्हा, अरे लढला का नाही पुन्हा, लढला का नाही पुन्हा? हो लोकाले सांगते तू इतिहास जुना, अरे मी योद्धा आहे सांगू कुणा, मी योद्धा आहे सांगू कुणा? हो, अरे योद्धा या नात्याने मला श्रेष्ठ मान, अरे योद्धा या नात्याने मला श्रेष्ठ मान, आणि हा एकटाच निपटवते पुरी खानदान. ध्यान नाही जमणार आपल्या बापाले आण, आपल्या बापाले आण, हा एकटाच निपटवते पुरी खानदान.